Audio Jungle.
Shirur तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात मुलाचा मृत्यू, 20 दिवसातली तिसरी घटना. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे भरदिवसा आज रविवारी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने रोहन विलास बोंबे वयवर्ष 13 या मुलावरती हल्ला करत उसाच्या शेतात ओढून नेले. या हल्ल्यात मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे पिंपरखेड परिसरात खळबळ उडाली आहे. पिंपरखेड येथे आज दुपारी 3:45च्या सुमारास रोहन विलास बोंबे वय 13 वर्ष हा मुलगा घराबाहेर मोकळ्या शेतात खेळत होता. घराजवळ असलेल्या हत्ती गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर अचानक झडप घालून उसाच्या शेतात ओढत नेले. दरम्यान मुलगा दिसत नसल्याने आईवडिलांनी तात्काळ उसाच्या शेजारील लोकांना बोलावून शोध घेतला. तरुणांनी जोरात आरडाओरडा करत जवळच्या उसात शेतात शोध सुरू केला. यावेळी त्यांना रोहन मृतावस्थेत आढळला. अतिशय हृदयद्रावक घडलेल्या घटनेने संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत वनविभागाची गाडी पलटी करून पेटवून दिली. दरम्यान 20 दिवसात तिसरी घटना घडली असून या घटनेने पिंपरखेड परिसरातील ग्रामस्थ आक्रमक पवित्र्यात दिसून येत आहेत. दोन घटना घडूनही वनविभागाकडून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस उपाययोजना केली नसल्याने ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. संतप्त ग्रामस्थांनी वनविभागाचे वाहन पेटवले. रोहनच्या मृत्यूच्या घटनेने पिंपरखेड ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला असून ठोस निर्णय झाल्याशिवाय मुलाचे शवविच्छेदन करण्यात येणार नाही. दोन वेळा रास्ता रोको आंदोलन करूनही संवेदनता वनविभागाकडे व शासनाला जाग येत नसल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी वनविभागाचे वाहन पेटवून तीव्र संताप व्यक्त केला, तर परत एकदा रास्ता रोकोही करण्यात आला. जमावाचा संताप हा तीव्र असून वनविभागाने तात्काळ दखल घ्यावी अशी अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, पिंपरखेड.